Nashik मधील कंत्राटदारांचे आठशे पन्नास कोटींचे बेहिशोबी व्यवहार उघडकीस आलेले आहेत. आयकर विभागाची ही सगळी छापेमारी होती. Nashik मध्ये सलग पाच दिवस आयकर विभागाने छापेमारी केली आणि त्यानंतर ही सगळी माहिती समोर येते आहे. आयकर विभागाच्या धाडीमध्ये आठशे पन्नास कोटी रुपयांचे बेहिशेबी व्यवहार झाल्याची माहिती समोर येते आहे. तर कंत्राटदाराकडून आठ कोटी रुपयांची रोकड आणि तीन कोटी रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, काय पद्धतीची ही कारवाई करण्यात आली आहे? कोणकोणत्या कंत्राटदारांची नावं यामध्ये समोर येत आहेत का?
यामिनी, खरं म्हणजे या सगळ्या शासकीय कंत्राटदारांवर आयकर विभागाने छापेमारी केली असली तरी दुसरीकडे सगळ्यात मोठी बाब म्हणजे यामध्ये राजकीय व्यक्तींचे धाबे दणाणलेले आहे. कारण या शासकीय ठेकेदारांशी थेट राजकीय व्यक्तींशी संबंध असल्याचं यामध्ये समोर आलेलं आहे. आणि एकूणच जर बघितलं तर कंत्राटदारांकडून जवळपास आठ कोटींची रोकड यामध्ये हस्तगत करण्यात आलेली आहे.
हम्म
याशिवाय तीन कोटींचे दागिनेही हस्तगत करण्यात आलेले आहे. आयकर विभागाकडनं Nashik मध्ये पाच दिवस सलग ही छापेमारी सुरू होती आणि यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर सत्तरहून अधिक वाहनांमध्ये दीडशेहून अधिक अधिकारी या ठिकाणी Nashik मध्ये आले होते.
हम्म
वेगवेगळ्या ठिकाणी शासकीय ठेकेदारांवर ही कारवाई करण्यात आली होती. छापेमारी करत असताना अनेक कागदपत्र देखील त्यामध्ये जमा केलेली आहे आणि त्यामध्ये राजकीय व्यक्तींचा संबंध असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या आयकर विभागाच्या ज्या धाडी Nashik मध्ये पडलेला आहे त्यामध्ये आता कोणत्या राजकीय नेत्यांची यामध्ये चौकशी होतात याबाबतची जी चर्चा आहे ती राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात सुरू झाली आहे.
अगदी किरण, तुम्ही असेच सोबत राहा.
यामिनी
आपण पुन्हा एकदा ही मोठी बातमी सांगूयात. Nashik मधल्या कंत्राटदारांचं आठशे पन्नास कोटी रुपयांचे बेहिशोबी व्यवहार उघड झालेले आहेत. Nashik मधली एक मोठी बातमी आपण बघतोय. आयकर विभागाने छापेमारी केली आहे. सलग पाच दिवस Nashik च्या परिसरामध्ये एकूणच ही छापेमारी सुरू होती. आयकर विभागाच्या धाडीमध्ये आठशे पन्नास कोटी रुपयांचे हे जे बेहिशोबी व्यवहार होते ते समोर आलेले आहेत. किरण, ज्या कंत्राटदारांची नावं समोर येत आहेत, हे कंत्राटदार नेमके कोण होते, कोणत्या पद्धतीची कंत्राट ते घ्यायचे, याबद्दलची काही माहिती मिळू शकली आहे का?
यामिनी, आयकर विभागाला या शासकीय ठेकेदारांवर काही संशय होता. जी रक्कम आणि कर बुडवल्याच्या प्रसंगी त्यांच्यावर ही छापेमारी करण्यात आली होती. Nashik मधील जवळपास वीस ते पंचवीस शासकीय ठेकेदार आहे, यामध्ये त्यांनी हजारो कोटी रुपयांचा शासनाचा कर बुडवल्याचा संशय आयकर विभागाला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर बुधवारी पहाटे जवळपास सत्तर वाहनांमधनं दीडशे अधिकारी Nashik मध्ये दाखल झाले होते आणि त्यांनी छापेमारी सुरू केली होती.
हा
आणि या छापेमारीच्या दरम्यान जवळपास आठशे पन्नास कोटी रुपयांचा या ठिकाणी बेहिशोबी व्यवहार झाल्याचं त्यांच्या तपासात उघड आल्याची बाब समोर आलेली आहे.
हम्म
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आठ कोटींची रक्कम ही तब्बल ताब्यात घेण्यात घेण्यात आलेली आहे. तीन कोटींचे दागिने देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि एकूणच ही मोठी कारवाई मानली जाते.
हम्म
आयकर विभागानं सलग पाच दिवस जी छापेमारी केलेली आहे त्यामध्ये हे उघड झालेले आहे आणि यामध्ये जे शासकीय ठेकेदार आहे यांना जे शासनाच्या माध्यमातून विविध स्वरूपाची जी कंत्राटं असतात, मग त्यामध्ये बिल्डर असतील किंवा वेगवेगळे जे कंत्राटं दिली जातात त्यामधनं हा जो बेहिशोबी व्यवहार झाल्याचं या ठिकाणी प्रथमदर्शनी समोर आलेला आहे.
ठीक आहे, हो बरं,
मात्र यामध्ये जे बिल्डर आहे किंवा जे ठेकेदार आहे त्यांचे राजकीय व्यक्तींशी संबंध आहे, कुणी खासदाराशी संबंधित आहे तर कुणी आमदाराशी संबंधित आहे, त्यामुळे या
अगदी किरण, त्यामुळे अधिकाधिक माहिती खरं तर या एकूणच प्रकरणामधली समोर येत राहील. धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.